निवाडी जातीची तर निश्चित पैसे होतात. एकरी कमीत कमी एक लाखापासून तर पाच लाखापर्यंत कोणत्या मालाचे पैसे होतात, चांगली क्वालिटी आली तर काही अडचण नाही. अशी शेतकरी बंधूंनी अशी विनंती लावून माझी का करावा, सगळ्या शेतकऱ्यांनी थोडं थोडं अनुभव घ्यावा आणि पाहावा आणि मग पैसे आले तर घरच्या परपंचाला सगळ्याला सुखरूपपणाने खाता येते व्यवस्थित. काही
साधणार आहोत की आपण जर पाहिलं पारनेर तालुका हा तसा दुष्काळी भाग आहे आणि या दुष्काळी भागामध्ये त्यांनी जर पाहिलं जे फळझाडांच्या माध्यमातून असेल एक पंचावन्न साठ एकरपर्यंतची काही शेती फुलवली किंवा वेगवेगळे फळझाडं लावून ते जागतिक बाजारपेठ त्यांनी अं, पाहिली किंवा बाहेर राज्यांमध्ये म्हणा बाहेर देशांमध्ये म्हणा ते त्यांचा अं, माल एक्सपोर्ट करतात. आपण त्यांच्याकडून महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या आहेत की पूर्वी गहू, बाजरी, ज्वारी, हरभरा वगैरे असे जे काही पिकं घेतली जायचे ते सोडून ते फळबागेकडे कसे वळाले, त्यांचा तो प्रवास कसा होता, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
आता पूर्वी जर पाहिलं सगळेच लोक जे की कडधान्य जास्त पिकवायचे, तसं तुम्ही पण कडधान्य पिकवित असाल पूर्वी?
हो हो पिकीत होतो ना आम्ही पहिले बाजरी, तूर, आपले उडीद, काही आपले हायब्रिड ज्वारी, मग बा आपली गावरान ज्वारी. पण ती किती व्हायची, एकरी पाच पोते सहा पोते खायानं त्यांची मजुरी ते आपल्याला प पर्याय नव्हता तवा, लाईट नव्हती पहिली, सुविधा नव्हती. मग आपण काय केलं, नंतर लाईट आल्यानंतर पाईपलाईन झाल्या, नवीन नवीन योजना झाल्या. मग आपण काय केलं त्याला नंतर आपण मग भाजीपाल्यात उतरलो. भाजीपाला म्हणजे तांबटे असो, वांगे असो, कारले असो, दुधी भोपळा असो, फुलोर असो, कोबू असो, असे आपण दहा वर्षे ते पीक केलं भाजीपाल्याचं. नंतर आपण फळबागेत उतरलो, खरबूज, टरबूज. त्याच्यानंतर आपण काय केलं, मग याच्यात लोक जास्त प स्पर्धा लागल्या अख्ख्या महाराष्ट्रात सगळ्या आपल्या शेतकऱ्यांच्या. मग आपण वेगळे वेगळे करायला लागलो, कमी म रोजंदारीत आणि कमी पाण्यात काय करायचं. मग आपण डाळिंबाची बाग केली, जवळजवळ बावीस एकर डाळिंबाची बाग होती आपल्याकडं. नंतर संत्रा आहे आपल्याकडं आता बारा एकर, आपल्याकडं पेरू आहे आता तायवान पिंक जो आहे ना तो अर्धा किलो तो एक किलोपर्यंत साईज होती, पण टिकतो तो एक्सपोर्टला माल जातो बाहेरच्या देशात, तर आठ दिवस तो माल टिकतो पिकल्यानंतर आणि खायला गोड आणि शुगरला एक नंबर पेरू चालतो तो. दिवसातून दोन तीन बारा पेरू खाल्ला तरी शरीराला चांगलं, मळमळ होत नाही, उलटी होत नाही आणि खायला चांगला आणि शुगरला त्यांनी फरक पडतो. म्हणून आपण जवळजवळ सात आठ वर्ष आले पेरूची उत्पन्न काढतो. आता आपल्याकडं पाच एकरपासून होता पेरू, तर सतरा एकर पेरूची आपल्याकडे आता लागवड आहे आणि चालू होणार आहे आता ह्या गणपतीच्या सीजनला, दसऱ्यात गण दीपावलीपर्यंत चालू होतो. तर आपल्याला तीस रुपये किलोपासून कमीत कमी हायेस्ट भाव सत्तर रुपये किलोपर्यंत मिळतो. पण जरी नाही एवढा मिळाला तर आपल्याला चाळीस रुपये तीस रुपये तर कमीत कमी कव्हा विकतो आणि एकरी वीस टन त्याचा पेरू निघतो आपल्या एका एकरामध्ये. आणि एकरा एकरामध्ये दाट त्याची नवीन लागवड पद्धत अशी आठ बाय चार वर आहे, दहा दहा बाई सहा वर लागवड, या दोन पद्धती. भारी जमीन असली तर दहा बाई सहा वर लागवड आणि हलकी जमीन असली तर आठ बाई चार वर लागवड. हजार रोपं बसतात. हजार रोपात एक एक झाडाला एक एक कॅरेट माल निघतो दोन वर्षानंतर, तर भरपूर पैसे होतात. तीस रुपये गेले गेले चाळीस रुपये गेले गेले तर हे पेरूचं पीक हमखास आपणाला परवडतो आणि याच्यापासून आपला आमचा घर खर्च परपंच सगळा व्यवस्थित चालला. दुसरी गोष्ट अशी का आमच्याकडे आता डाळिंबी आहे, आमच्याकडे संत्रा बी आहे बारा एकर, आमच्याकडं आंबा आहे दोन अडीच एकर आणि ड्रॅगन फ्रूट आता लावू राहिलो दोन तीन एकर जवळजवळ मंडप करून, तिची बी चांगली क्वालिटी जम्बो आहे, दोन तीन व्हरायटी आहेत. तसं आपल्याकडे आता हे बघा चिंच आहे, गोड चिंच आहे मोठी, ती का तीन बोटा इतकी पटारूनची चिंचची जात आहे. नारळ आहे दोन तीन जातीचे, आंबा आहे पाच सात जातीचा तयार, गोल्डन सीताफळ आहे, परत इकडं आंबा आहे, परत सुपारी आहे, आतमध्ये इकडं आपल्याकडं काजू आहे, फणस आहे, सगळ्या व्हरायटी टोटल. पण सगळ्यांनी मिळून आपण काय केलं, जवळजवळ नऊ दहा व्हरायटीचे बाग लावलेत फळांचेच. मग याच्यात कसं आहे, एकरी आपले दोन लाख अडीच लाख रुपये झाले तर आपल्याला भरपूर आपल्या परपंचाला पैसे भरपूर मिळतात, काही हरकत नाही. असं सगळ्यांनी माझं म्हणणं आहे, आपल्या सगळ्या शेतकऱ्यांनी करावा अशी सगळ्यांना विनंती. आणि नर्सरी आम्ही कसं केली नर्सरी का आम्हाला तिच्यातला पहिला अभ्यास आला फळबागाचा, म्हणून आम्ही फळबागाचीच सगळी नर्सरी चालू केली. का का ती आपल्याला ग्या खात्री आली पीक पिकवायची आणि रोपं तयार करायची. सगळे आपल्याकडं म मदर प्लॅन्ट आहे त्याचा घरच्या झाडांचा, आणि त्याच्यापासून आपण डोळे बांधतो सगळ्या झाडांचे, आणि त्याच्यापासून मग आपण आता इकरी चालू केली एवढ्या दोन तीन चार वर्षात, तर इकरी गिराईक चांगले येतं, लोक खात्रीशीर आहेत. आम्ही तर खाणाऱ्यांना सुद्धा आजार वाढत नाही. भविष्य काळात शहरातल्या लोकांना, खेड्यापाड्यात सगळ्या लोकांना ती फळशेती अशी एवढी अशी जर केली तर काहीच अडचण नाही येणार कोणालाच. आणि असं करावं शेतकऱ्यांनी. कमी पाण्यात मंजुरी झाली, आता बाईला तीनशे चारशे रुपये रोज, गड्याला पाचशे रुपये रोज, मग फळला बाग लावल्यावर नंतर मंजुरी कमी लागती, म्हणून आपण ही फळबाग आज जवळजवळ तीस ते पस्तीस चाळीस एकरपर्यंत बाग पोचवलाय. आणि अजूनही पोरांची इच्छा इच्छा आहे का अजूनही चार पाच एकर दहा एक एकर बाग वाढवायचा अशी इच्छा आहे.
आता आता तुमच्या शेतामध्ये जर पाहिलं किती व्हरायटीची आता झा- सध्या फळांची लागवड तुम्ही केलेली आहे?
आता आम्ही पेरूची सतरा एकरची लागवड केलेली आहे, आंबा आहे तीन साडेतीन एकरची लागवड, केशर आहे, हापूस आहे, दसरी आहे, आमरीपाल आहे, तोतापुरी आहे, राजापुरी, अशा बऱ्याच सात आठ दहा व्हरायट्या केल्यात. अजून काही नवीन नवीन व्हरायट्या करू राहिलो. काही सीताफळ लावलेले आहे, जांभळ आहे काही, आणि डाळिंब आहे, संत्रा आहे, मोसंबी आहे, ड्रॅगन फ्रूट लावू राहिलो आता. अशा कमीत कमी आपल्या पाच सहा व्हरायट्या वजनाच्या, वजन वजन कशाला जास्त पिकाला असतं झाडाला. संत्रा जर एका झाडाला तीन पाच वर्षात झाड झालं कमीत कमी एक क्विंटल माल निघतो. तीस रुपये किलो गेला तर ते झाड तीन हजार रुपयाचं होतं एक झाड, आणि एका एकरात तीनशे झाडं बसतात. तीन तीस तीन हजारांनी एका एकरात नऊ हजार रुपये होते संत्र्याच्या झाडाचे, तीस रुपये विकलं तर. आणि जर चाळीस पन्नास विकलं तर पैशाला जास्तच पैसे होऊन जातात ना. असं संत्र्याचा एक नंबरचा फायदा आहे. दुसरा असा का आंबा कमी पाण्यावरला नवीन पद्धत, सजन पद्धत, चौदा बाई सहावर लागवड करा, आठ वर करा, कमीत कमी चार पाचशे ते सहाशे झाडं बसतात. एका झाडाला दहा किलो जरी माल आला तर आपल्याला तीनशे ते चारशे कॅरेट माल निघतो एका एकरात त्या झाडांचा. तर आपल्याला कच्ची कैरी जरी साठ रुपये विकली, सत्तर रुपये विकली तरी आपली ती कैरी तीन लाखाच्या पर्यंत पैसे होतात त्या आंब्याचे सुद्धा. एवढी आंब्याची लागवड चांगल्या पद्धतीने केली आणि चांगल्या पद्धतीने आंबा आला दहा ते पंधरा किलो एका झाडाला, आणि छाटणीची पद्धत असते म्हणून तो माल कमीत कमी साईचा त्याची तीनशे चारशे ग्रामची कैरी होती, म्हणून तिचे पैसे बाजारात उपलब्ध चांगले होतात. चांगल्या पद्धतीने केशर जात चांगली आहे, त्याच्यानंतर हापूस आहे, त्याच्यानंतर दसरी आहे, आमरीपाल एक नवीन जात आलेली, असे बऱ्याचशा जाती आहेत, दहा बारा जाती चांगल्या आहेत. अजून दुसऱ्या जाती आहेत, पण आपण आता नवीन नवीन प्रयोग करू राहिले, ते आल्यानंतर आपल्याला शेतकऱ्यांना पाहायलाच मिळणार आहेत पुढच्या काळात, अजून चार दोन वर्षात. तर तसं आहे. आता परत आपण जांभळे आपल्याकडं, आज आपल्याकडे जांभळे चाळीस झाडं एका बांधणीने लावलेले, चार वर्षाची झाडं आहेत, पण ते एकावन्न हजाराला आपण ती बाग ताटी उक्तीच दिली व्यापाऱ्यांना. तशी आपल्याकडे अजून इच्छा आहे दोन एक एकर जांभळ लावायची, ती शुगरला चालती, चांगली शेणखतावरली जांभळ आणि मासाळू जांभळ, बी बारीक, तिचे गोडवा टिकाव, साल्ट झाड आणि गळत नाही, अशी जांभळ चांगली पन्हरी आपल्याकडं नर्सरीत तयारी बी केलेली आपण आणि विक्रीला चांगली. आणि आता आपल्याकडे खायला सुद्धा जांभळे, पाघायला जांभळे शेतकऱ्यांना आपल्याला काय चार.
आपण आपण प्रत्यक्षात जाऊन पाहणार आहोत प्रत्येक झाड, कारण तुम्ही जे करताय तुमच्या नर्सरी जे काही वेगळेपण आहे, इथं तुम्ही रोपं तयार करता, पहिले तुमच्या शेतात लावता, त्याची क्वालिटी तुम्ही चेक करता आणि त्याच्यानंतर ती रोपं शेतकऱ्यांना विकवता,
हो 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 हा, त्याच्यानंतर मग ते आपल्याला खात्री आली ना बा ही जात चांगली, हिला फसवणूक होत नाही.
जेणेकरून शेतकऱ्याची फसवणूक होत नाही.
आणि शेतकरी ना आपण सारखेच आहेत ना, आपणच शेतकरीच आहेत ना. म्हणजे कसं होतं, शेतकऱ्यांना फसवलं नाही गेलं ना तर शेतकरी आपल्याकडं काळजीपूर्वक येतात, रोपण येतात आणि.